ही गेर टाकायचं चालू झालं.
आता ह्याच्यामध्ये इथं हे सेल्फ स्टार्ट मशीन, बाकीची जी माहिती तुम्हाला दिली ह्यातली बाकीची सगळी माहिती सेम आहे. ही क्लच आहे, ही रिव्हर्स गिअर आहे, ही फर्स्ट सेकंड गिअर आहे, हे हँडल वर खाली घ्यायची सिस्टम आहे. आता ह्याच्यावर फक्त हे बटन स्टार्ट आलं आणि ह्याला लाईट येते. लाईट तुम्ही कुठं इथं बंद चालू करू शकता. ह्याच्यामध्ये ऑइलची माहिती सगळी सेम आहे, इंजिनचे माहिती सगळे सेम आहे. इथं चॉक आहे सेम, इथं चॉक आहे, हा चॉक आहे वरचा आणि हा कॉक आहे, हा कॉक आहे.
चोक कोणता आहे? वरचा ना? हा तो हा तो हा हा ते चालूच आहे ना कॉक ते आता?
आणि नाही, हा कॉक इकडे चालू राहतो, हा काय हलवायची गरज नाही.
तो नेहमी त्याला काय हलवायची गरज नाही.
हा चॉक, हा ऑइल बिल तुम्ही भरून घेतलंय, बरोबर आहे सगळं.
हा, फक्त हे शो चॉक आपलं हे करायचं.
आता ह्याच्यामध्ये हे चाक आहे ते पुढचं जो चालवताना काढून ठेवावं लागतं किंवा वर करावं लागतं आपल्याला.
वर होतं का ते?
हो, वर होतं. ह्याच्यामध्ये इंजिनला साडेपाचशे मिली ऑइल, गिअरला दोन लिटर ऑइल नव्वद नंबर, इंजिनला वीस डब्ल्यू चाळीस.
ऑइल वेगवेगळे ना?
हा वेगवेगळा ऑइल आहे.
थोडं हे करून द्या.
हो हो देतो. ह्याला वीस डब्ल्यू चाळीस आणि इंजिनला नव्वद नंबर.
हा, ती नंबर ध्यानात राहत नाही तेवढा तो टेकून द्या तेवढं म्हणजे
ठीक आहे, ठीक आहे, देतो लिहून मी. आणि पाठीमागं पी टी ओ शाफ्ट दिला आहे, तुम्ही ह्याला एस टी पी काय अटॅचमेंट करायची असेल करू शकता बाकी.
असं का?
हां, आता ह्याच्यामध्ये दुसरं ही रोटरची सिस्टम आहे. आता फनपाळी जोडल्यानंतर तुम्ही फनपाळी घेतलेला आहे, हो का, ह्या फनपाळीपाशी येतो. फनपाळी जोडल्यानंतर ही दोन नट आहे ती, ही दोन नट आपल्या ट्रॅक्टरला कारले असतात तशी काम करतात. ही दोन्ही नटं टाईट करून ठेवायचे आणि ज्या दिशेला वळतंय त्या दिशेला ही टाईट करून ठेवायचे.
हा हा जसं पाहिजे.
कधी कधी काय होतं, तिरकं वळतं, मग त्या त्या बाजूला सोडून ह्या बाजूला नट आवळावं लागतं तुम्हाला, हे ध्यानात ठेवायचं. आणि हाय हे आपल्याला शेव आणि करळ लावण्यासाठी हे दिलं इथं टापलीन. त्यानंतर तुम्ही दात दोन जो जोडायचे असले जोडू शकता, तीन फाना जोडायचे असले तरी जोडू शकता.
आता आपल्या एक लिटर पेट्रोलमध्ये किती वेळ चालतं मशीन?
एका लिटरमध्ये साधारणतः एक तास धरून चालायचं, दीड तास सांगते कंपनी, एक तास धरायचा आपण.
एक तास धरायचं एका तासात.
हो हां.